वेशांतर करून अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडले. तहसीलदार प्रशांत पाटील व त्यांच्या पथकाची कारवाई. बुलढाणा जिल्ह्यात महसूल प्रशासनाने अवैध वाळू उत्खनन करून वाहतूक करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज शनिवार दिनांक 21 जूनच्या रात्री 3:30 वाजताच्या सुमारास संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी मोमिनाबाद शिवारात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली. गेल्या काही दिवसांपासून विविध नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा करून वाहतूक सुरू आहे. शनिवारी सकाळी तहसीलदार व त्यांचे पथक घेऊन मोमिनाबाद शिवारात ट्रॅक्टर निरीक्षणासाठी थांबविला. त्यामध्ये विनापरवाना एक ब्रास अवैध वाळू आढळून आली. यावेळी माळेगाव बाजार येथील ट्रॅक्टर चालक शुभम ज्ञानदेव भगत याचा बयान नोंदवून ट्रॅक्टर तामगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर कारवाई तहसीलदार प्रशांत पाटील, राहुल वसावे नायब तहसीलदार, रवींद्र बोराखडे मंडळ अधिकारी, सुनील कुसळकर ग्राम महसूल अधिकारी, भगवान रावणकर ग्राम महसूल अधिकारी यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.